गोव्यातील चांगल्या घराण्यातला मुलगा ड्रग्जमुळं वाया गेला. लहानपणीच त्याला वाईट संगत जडली. यातूनच तो पुढं अठ्ठल गुंड बनला. त्याच्या विरोधात पोलिसात 14 गुन्हे नोंद झाले. शेवटी त्याला तडीपार करण्यासाठी पोलिसांनी खटला भरला. हा प्रकार सुरू असतानाच ड्रग्जच्या आहारी गेलेल्या या तरुणानं गोव्यात योगा शिकण्यासाठी आलेल्या आयरिश तरुणीवर बलात्कार करून तिचा खून केला. या प्रकरणाचे पडसाद गोव्यासह ब्रिटन आणि आयर्लंडपर्यंत उमटले. 2017 साली जागतिक पातळीवर गाजलेल्या याच खून प्रकरणात 14 फेब्रुवारीला त्या युवकाला दक्षिण goa सत्र न्यायालयानं दोषी ठरवलं. ड्रग्सच्या आहारी गेलेल्या गोव्यातील याच तरुणाचं खून प्रकरणामुळे आयुष्य बरबाद झालं. आता त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी न्यायालयाकडे करण्यात आली आहे. याच प्रकरणाचा परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. आयर्लंडच्या पश्चिमेकडील समुद्र किनाऱ्यावरील काउंटी डोनेगल प्रांतातील बंकराणा इथल्या डॅनियल मॅकलॉघलिन या तरुणीला भारताची ओढ लागली. तिला सतत फिरण्याची आवड होती, म्हणून तिला बॅगपायपर डॅनियल म्हटलं जायचं. भारतात आल्यानंतर तिला goa फारच भावला. इथल्या सागराच्या लाटांचा मनमुराद आनंद लुटताना योगा शिकण्यासाठी ती 2017 साली ऑस्ट्रेलियन मैत्रिणीसोबत गोव्यात आली. हंजूनच्या एका कॉटेजमध्ये तिनं मुक्काम केला. गोव्यात 13 मार्च 2017 रोजी सगळीकडे होळीच्या रंगांची उधळण सुरू होती. याच होळीच्या रंगात रंगण्यासाठी ती काणकोणच्या राजबाग इथं गेली होती. पण दुसऱ्याच दिवशी म्हणजे 14 मार्च 2017 रोजी राजबागमधल्या एका शेतात तिचा नग्नावस्थेत रक्तानं माखलेला मृतदेह सापडला. या घटनेचे पडसाद गोव्याबरोबर आयर्लंड आणि ब्रिटनमध्ये उमटले. जागतिक स्तरावर पडसाद उमटताच goa पोलिसांनी लगेच तपासाची चक्र गतिमान करून गुन्हेगाराचा शोध सुरू केला. इकडं डॅनियलच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी झाल्यानंतर त्यात तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं. शिवाय तिच्या शरीरावर 7 जखमा आढळून आल्या. तिचा गळा दाबण्यात आला होता, तसंच डोक्यात काचेची बाटली फोडण्यात आली होती. या कारणानं तिच्या मेंदूला जबर इजा झाली होती. डॅनियलचा बलात्कार आणि खून करणाऱ्या नराधमानं कुठलाही पुरावा मागं सोडला नव्हता. त्यामुळं पोलिसांसमोर मोठा पेच निर्माण झाला. शेवटी एका CCTV फुटेजमध्ये काणकोण पोलिसांना धागा सापडला आणि प्रकरणाचा गुंता सुटला. 24 वर्षांचा विकट भगत गजाआड झाला. घटनेच्या दिवशी विकट भगत आणि डॅनियल रस्त्यावरून चालत जातानाचा प्रसंग CCTVत कैद झाला होता. हाच धागा पकडून पोलिसांनी काणकोणच्या भगतवाड्यावरून विकटला उचललं, कोठडीत घेऊन आपला खाक्या दाखवला. आता आपलं बिंग फुटल्याचं लक्षात आल्यानंतर विकटनं बलात्कार आणि खून केल्याची कबुली दिली. विकट आणि डॅनियल यांची आधीपासूनच दोस्ती होती, त्यामुळे ती यापूर्वी देखील काणकोणला येऊन गेली होती. होळीच्या दिवशी ते दोघे एकत्र होते, रात्री ते सोबत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकट हा चांगल्या घराण्यातील मुलगा होता, पण लहानपणीच वाईट संगत लागल्यानं तो बिघडला. त्याला ड्रग्सचं व्यसन लागलं. मग मौज मजा करण्यासाठी चोऱ्या माऱ्या गुंडगिरी करायला लागला.
त्यामुळं डॅनियलचा खून होण्याआधीच त्याच्यावर 14 गुन्हे नोंद झाले होते. अठ्ठल गुन्हेगार म्हणून त्याला तडीपार करण्यासाठी एक खटला देखील दाखल करण्यात आला होता. drugs आणि मौजमजा करण्याचा छंद लागलेल्या विकटचा विदेशी लोकांशी संपर्क वाढला होता. यातूनच त्याची डॅनियलशी दोस्ती झाली होती. तिच्या खून प्रकरणात पोलिसांनी त्याला तुरुंगात डांबल्यानंतर एकदा त्यानं तुरुंगाच्या सुरक्षा रक्षकावर हल्ला केला होता. विकटचं तुरुंगातील वर्तन देखील चांगलं नव्हतं, त्यामुळं न्यायालयानं त्याला बेड्या घालून सुनावणीस आणण्याचा आदेश दिला होता. काणकोण पोलिसांनी विकटवर एकूण 374 पानाचं आरोपपत्र दाखल केलं होतं. दक्षिण गोव्याच्या अतिरिक्त सत्र न्यायालयात 2018 साली सुनावणी सुरू झाली. 5 वर्षात 200 पेक्षा जास्त वेळा सुनावणी या खटल्यावर झाली. या खटल्यात अभियोग पक्षानं 68 जणांच्या साक्षी आणि 58 वस्तू पुरावे म्हणून न्यायालयात सादर केले. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर 14 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायाधीश क्षमा जोशी यांनी विकटला भारतीय दंडसंहितेच्या 302, 376 आणि 201 या कलमांखाली दोषी ठरवलं. निकालाच्या वेळी उपस्थित डॅनियलच्या कुटुंबियांनी याबाबत न्यायालयाचे आभार मानले. दरम्यान लहानपणीच वाईट संगत आणि ड्रग्जपासून लांब राहिला असता तर आज विकटवर अशी वेळ आली नसती. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.